नमस्कार मंडळी.
हा.
सासूबाई बसल्या आईस पैस.
बर.
सासूबाई बसल्या आईस पैस, ही आहे गवळ्याची म्हैस.
तुमच्या पोरांना नाव घेतलं, तुम्हाला लय कौतुक वाटलं. मी रोज एका गावचं पाणी पिते, ऐका लक्ष पोरा. समोर ती दिवळी दिवळीचा पेढा, ऐकताय ना तुम्ही? समोर ती दिवळी दिवजूचा पेढा आणि हवाय दहीवडीचा रेडा आहे. केलबरी अजून घ्या.
वाकडी तिकडी बाबळ, हिरवा हिरवा पाला. वाकडी तिकडी बाबळ, हिरवा हिरवा पाला, गंगे का नाम लेने के लिए झुकेगा नहीं साला.
समोर ती दिवळी दिवळी ती खिसणी, बटाटे खिसायची, खोबरे खिसायची. समोर ती दिवळी दिवळी ती खिसणी आणि आमचं कारभारी गेला संडासला, मागणं डुकरान दिली डुसणी. माझ्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो.
हिच्या लग्नाचा बाजा वाजतो. हिच्या लग्नाचा.